नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर जयूच्या किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला, कशा आहात सर्व? ठीक आहात ना? हे बघा काय झाले मला कळालंच नाही. आवाज खूप बसलेला आहे. आणि तुम्हाला सांगते, चहा बनवते, चहा पण बघून घ्या. काशा आणि काशा माझ्यापाशीच आहे. के माझा लड्डू लाईट लगा की आजा बेटा. तर चहा एक बार बघा, पुन्हा बोलते. चाय बनते, उकळत आहे चहा, कारण गळा खूपच बसलाय ना, अद्रक खूप टाकलेला आहे. किशाराने इथंच आहे बसलाय ना, त्यामुळे चहा पण बनवलाय, बनवून झालाय चहा. तर खूप इम्पॉर्टंट बोलायचं आहे. आणि गाईला थोडं खावा बनवून घेते. बघा काय सगळीकडे कशी लाईट लावते, उलटा शर्ट कपडे घालून. बघा हे बघा, लगा द्या लाईट उलटे मागचं पुढं. आता ब्रश करून आलो दोघी आणि टायमिंग पण बघून घ्या. अच्छा लगा दिया. हो का, नऊला पाच मिनटं कमी आहे, उलटा घड्याळ आहे. तर हे सगळं बिस्तर असं करून टाकलेलं आहे गायूने आणि टी व्ही नाही लावलेली. पप्पा गेले आत्ताशी ड्युटीवर आणि पप्पा पण काय सांगून गेले ते पण सांगते. आणि मला फोन या लाग म्हणजे मला येत नाही फोन येऊन काय काय सांगायला लागले ती सांगते तुम्हाला. चहा बघत होती की कटोरी हे घेते ना ग्लास. चहा बनलाय, चहा प्यायला या. बोलते की एवढी यांना यांच्या मुली मुलांचे करिअरचं आहे, मग गायूचं का म्हणणं आहे? कुणाला आणि कोण नसतं. आणि सगळं इम्पॉर्टंट बोलायचं आहे, ठीक आहे. तुम्हाला एवढं तुमच्या इज्जतीची भीती आहे तर वर्ष दोन दोन दुसरं वर्ष चालू आहे, आपापल्याला लाज वाटायला पाहिजे. चहा टांग घ्यायला लागली आहे जेव्हा कसं कळत नाही कुणाला, किती वेळ कॉल करायचं, किती सांगायचं. जसं आपण आपल्या मुलांचं मुलीचं करिअरचं बघतो ना, तशीच ती दोघं पण गेलेत. मग ह्यांचं तर तुम्ही विचार कुणी करत नाही. हा तो सडक्या दिप्याचा तर तोंडच बघू शकत नाही आणि त्यामुळं तुम्हाला कसं विचार येत नाही? तुमच्याकडे काय तुमचं मागतोय का? जे तुझ्या बापा बापाचं आहे तेच. मग एका महिन्याचा आता तुम्हाला सांगते, थांबा चहा घेते, लय इम्पॉर्टंट बोलाय. गाईचा खवा पण भरला बनवला, फॅनच्या खाली घेऊन चालले. हे आहे गाईचा खवा प्लेट. हे बघा गायू रडते, त्याला दोन चोट्या बनव. आता उठलोय ना आम्ही दोघी, डोकं दुखतंय माझं, म्हणून आता चहा घ्यायला आले मी. चहा घेऊन चाललेली आहे. या चहा प्यायला आजा. अगं आई या आ दो चोटी ती बघा. हा, उलटा उलटा टी शर्ट, दो चोटी, दो चोटी बनाती बनाती ना. अभी हम नाश्ता कर लेते. बिस्कुट निकाल उधर से, बिस्किट बॉक्स से निकाल ना, निकाल. तर चला बोलते, इम्पॉर्टंट को बोलायचं आहे.
मुझे नहीं आता, मुझे
मला फोन करून यायचं, ठीक आहे? इथं तिथं फोन करून सांगायचं नाही, ठीक आहे?
मुझे नहीं आता बॉक्स, मुझे बॉक्स नहीं आता मम्मा, मुझे बॉक्स दिखाना नहीं आता मुझे बॉक्स.
तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर मला कॉल करून यायचं, कारण का तुम्ही कोण कुणाला बघत नाही, या मुलीचं कोण बघणार नाही हे मान्य आहे ना? तर मी पण सुट्टी देणारी नाही हे म्हणते. उठ जा बेटा गोदी में से, थोड़ा सा इधर से जाके आ जा, मैं बात करती हूँ. तर मी म्हणलेलं का नाही, एक व्यक्ती म्हणजे असे तर खूप आहे, रेकॉर्ड रेकॉर्डिंग आहे माझं. बोलले तर काही लोकांना असं वाटेल की जयू अशी ही करते, कुणाच्या मनात त्यांना माहीत आहे जी आता कॉल करून आले की आमचं नाव नका घेऊ, आमच्या मुली मुलांचं करिअरचं आहे. तर तुमच्या मुली मुलांचं करिअरचं तुम्ही बघता तर नाव नाही घेता. महिन्याचा वाद आहे ना तर नाव नाही घेत तुमचा. महिन्यानंतर जी पण आहे आडी राजश्रीची ऑडिओ क्लिप कॉल क्लिप आहे ना, ते स्वतःहून बघलेले तुम्ही आहेत ना, ती वाजवणार. एका महिन्यापर्यंत शांत बसणार. दुसरं वर्ष चालू आहे आणि प्रत्येक वेळी मी कॉल केलेला आहे, सात तारीख ही तारीख, खूप सात तारखे येऊन गेलेत, तर महिनाभर शांत बसते, नाव नाही घेत, काय नाही घेतो. आणि त्या हे जण तो चोर आहे ना दिप्या, त्याची तर वाजवणार, तिची सुट्टी नाही. लालची तो एक नंबरचा चोरी करून बसलेला आहे. तर आता काय झालंय माहितीये का, फोन येतोय इथून तिथून दुसरीकडं, मला नाही येत, दुसरीकडं कॉल येतोय, आमचं नाव नका घेऊ म्हणाव. अरे मी कशाला घेते, जे ठरलंय कुणी उपकार करत नाही, आपण आपल्या मुली मुलाचं बघतो ना. जसं ह्या बाळाचं कुणाला आठवतं का? नाही आठवत ना तुम्हाला. मग का तुम्हाला कळत नाही? उपकार करून देत नाही तुम्ही, उपकार करत नाही, त्याच्या बाचं घेतलेलं आहे ना रान, पडक पडीक राहू द्या बोललेला ना आम्ही, काय नको आम्हाला, आमच्यात लालच नाही एवढी म्हणतो होतो ना, पडीक राहू द्या बोललेलो ना. तर त्याच कारणी मी बोलत आहे. हिचं कोण बघत नाही ना. तुमचं कसं तुम्हाला आठवतंय घरातलं ही काम ती काम, घर बीर बोर, तुम्हाला तुमचे मुलांचे करिअर, मुलीचं करिअर सगळं दिसतं, पण ह्या बाळाचं दिसत नाही. आणि तुमचं पण आम्ही मागत नाही, एक रुपया मागणार का नाही, आणि कधीच नाही. आणि ह्याचं चार आणि नाही एक पैसा सोडणार नाही, एक पैसा, एक पैसा काही एक इतना असा तुम्हाला काही ह्याचं सोडणार, कारण का त्याच्या बाचा आणि तुमच्या काय अधिकाराचा आम्ही घेणार नाही, तेच बोलत आहे. पूर्ण दोन वर्ष होत आले, एका महिन्याचा वाद आहे. मला फोन करून याचा प्रॉब्लेम असेल एका महिन्यानंतर मी आज तुम्हाला सांगते, यूट्यूब फॅमिलीवर माझ्या मिस्टरांना पण काय सांगितले ते पण सांगते.
जे खांद्यावर बंदूक ठेवून राजश्रीला रानाचं वाटणी कर असं म्हणून सांगितलंय ना, त्यांचा जिथून तिथून कॉल आहे. तर मी म्हणते माझा नंबर सर्वांकडं आहे, तुमच्याकडं. आता दोन महिनेपूर्वी पण मी बोलत होती, चांगले रिलेशन ठेवायचा विचार केला होता, रिश्तेदार असंच मी परत जोडून मीच बोललील तर मीच फोन करून मीच जुळवत होती, राहून दे, पैसे पैशाच्या जागी जाईल, जे पण काय भेटून जाईल तिचं त्याचं ती, आणि हे काय बघणार नाही हे माहीत होतं. पण ह्यांचं जास्त चाललेलं आहे, दोन वर्ष झालं नाचवायला लागलेत. मग हद्दपार डोक्यावरनं पाणी गेल्यावर माणूस काय करतं, तोंडाकडून टाकतं, मग बोलून टाकतं. तर कारवाई तर कानुनी होतच आहे, हे सगळ्याला माहीत आहे, कायदेशीर होणार. पण सोशल मीडियावर ह्याच्यासाठी वाजवणार, ह्याच्यासाठी दाखवणार, आणि जे पण कानूनमध्ये मी सगळं विचारलेलं आहे आणि कायदेशीर होणार ती पण सगळं मी विचारून घेतलेलं आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगते की कायदेशीर मी करणार, ठीक आहे. कायदेशीर काय तुमचं मागत नाही, जी कायदेशीर करणार. अठरा वर्षाचं म्हणताना ती तिची ती बघल, ती घेईल देईल कुणाला, तिचं ती बघल, जे आता ठरलंय तीच कायदेशीर मी बघणार, तुमचं नाही, ठीक आहे. तिच्या बाचं जे तुम्ही खाताय ते त्याच्या बाचं, तर मी विचारलेलं आहे कायदेशीर मी कारवाई करणार. आणि जे तुम्ही काय राजश्रीला बोललेलं आहे, कोण आहे ती तुम्हाला माहीत आहे, कळाल पण असेल, मी ते पण वाजवणार. कारण का राजश्रीच्या तोंडातून तुमच्या तोंडातून काय गेलेलं आहे ते पण दोघ लोकांना कळायला पाहिजे. तुमचे रिश्तेदार असतील ना, तुम्हाला कोण विचारतं एवढं म्हणा, पण तुमच्या गावातले काय रिश्तेदार इथं तिथं जेव्हा तुम आपल्या मुलांचं आपण करतो तेव्हा स्वतःला कळायला पाहिजे आपण काय करतोय, आपण कुठं चुकतोय. तर तुमच्यासाठी तुम्ही करता, तर ह्या ह्याच्या आईला काय बोलला होता हे पण लोकांना कळायला पाहिजे ना, की कोण चुकीत कोण काय आहे. आणि ती माहीतच आहे सगळ्यांना कोणाची चुकी आहे. तर एका महिन्याचा वाद आहे ना, एका महिन्यानंतर आणि कॉल करायचा असेल ना, तुमच्याकडं सर्वांकडं माझा नंबर आहे, मी प्रत्येक नंबर दिलेले आहेत, माझे जेवढे नंबर आहेत तुम्हाला, मला भीती नाही. कारण का मी करते तर माझा फोन उचलत नाही, आणि तुम्ही मला कॉल करून यायचं, इथं तिथं काय आहे सांगण्याची गरज नाही, ठीक आहे. एका महिन्याचा वादा ठीक आहे. मी म्हटले, माझ्या बाबाचा पण फोन आला होता सकाळी, बाबा शांत राहा, तुझी तब्येत ठीक नाही बाळा, पहिली हायपर नको होऊ, शांत राहा, आवाज खूप बसलाय तुझा, तू कशाला टेन्शन घेतेस, सगळीकडून तुझ्यावर जळतेत, जी कोण जळणारी पण जवळचीच आहेत, कारण त्यांना पण वाटतं एक गेली दुसरी पण, अगं काय तुम्ही काय करू शकत नाही, तुम्ही स्वतःकडे झाकून बघा, स्वतःकडे शरीराकडे बघा, एक बोट माझ्याकडे केलं ना पुढं आपण दुसऱ्या व्यक्तीवर, हे चारही पण आपल्याकडे आहेत, हे एवढं लक्षात ठेवा, ठीक आहे.
बाबा चोटी नाही बनाय, तर हिचं कोण बघू शकत नाही तुम्ही. ठीक आहे, फोन करून त्याला सांगितलं ना तुम्हाला वाढदिवस आहे तर विश केलं नाही, ती सुद्धा डोक्यात आहे. आता गेली होती ना गायू, गायूला घेऊन कुणी सुद्धा असं घेतलं नाही जवळ, त्यांनी आले होते ना फुलासनी, तर असं कोण जवळ नाही घेतलं. फोन करून हजार वेळा फुलाला बोलवलं फोन, आणि म्हणून आता तुम्ही हे करताय वे. ठीक आहे, महिन्याचा आहे ना, त्याच्यानंतर मी वाजवणार. मी म्हणते ना कायदेशीर चालायचं असेल तर कायदेशीर चालायचं, कायदेशीर पण जाणार मी, कायद्याचं उल्लंघन नाही करणार मी, तिथं जाऊन मी कारवाई करणार कायदेशीर मी केलेली. दिप्याची तर आता खेर नाही म्हणा, दिप्या जगणार माझ्या मुश्किल आहे. दिप्याचं, दिप्या तुला काय खरं नाही, तू एवढं केलेस ना तर दिप्याला सोडून हे दुसरे, मी दुसऱ्याची रेकॉर्डिंग दिप्याची तर खूप आहे, ह्यांचे पण आहे जी बोलते कोण आहे तुम्हाला माहीत आहे, राजश्रीच्या सासरवाडीचेच आहेत. त्यामुळं मी पोलिसाची पण मदत घेणार आणि मी सोशल मीडियावर सुद्धा टाकणार. माझ्यापाशी फोटो आहेत, त्यांचे रेकॉर्डिंग आहेत. मग राजश्रीच बोलत आहे, कोण आहे रिश्तेदार काय आहे, मग त्याच्यावर सगळ्यांना कळत. ठीक आहे, तर एवढं तुम्हाला कळतंय, एवढी लोक त्यांच्याच त्या दादूचं बघितलं नाही. जेव्हा दादू राजश्रीला तुम्हाला सांगते, जेव्हा राजश्री प्रेग्नेंट होती आणि कोरोना झालेला, राजश्रीच्या सासरवाडीत न ननद चुलत गेली, लय करुणा खूप खूप इथं झाले. राजश्रीला नळ नव्हता ना घरात, मग इथून तिथून पाणी आणायचं, मग काय होतं कुठं पाणी, म्हणजे करुणा खूपच होता त्यावेळी. म्हणून रा दादू काय करायचा, जेसीबी तर तिथल्या तिथं जवळ व्हायचं ना, आपलं घर थोडं लांब, तिथून मग पुढं जायचं होतं त्याला लय लांब तीस पस्तीस किलोमीटर होत होतं जेसीबीपर्यंत पोचायचं. मग तो म्हणायचा दिदी मी चितळीला सोडू का? मी म्हणायचे सोड बाबा, तुझ्या मनावर असायचं. तो म्हणायचा ठीक आहे, राजश्री एकदम प्रेग्नेंट आहे आणि तिला सोडलेलंच ठीक आहे, कारण प्रेग्नेंट व्यक्तीला खूप लागत होतं, तुम्हाला पण माहीत आहे करोना खूप, आणि राजश्रीचं भीती होतं. मग राजश्रीला तो चितळीला सोडायचा ना, तो तिथं राहायचा ना, तो काय फुकट खायचा नाही, पैसा द्यायचा. इकडे येऊन खाऊन जायचं म्हटलं की जेवणाचा डबा घ्यायचा आणि जायचं म्हटलं की नाही, तीन चार दिवसात यायचा, पण त्याला लांब व्हायचं, मग तो मालक पण खवळायचा, टाइमशीर पोचायचा नाही, वेळेचं त्याला भीती होतं. तर हीच लोक जेवणाला बसायचं त्याच वेळी बोलायचं, अरे ती पुरगी लय चढा काय, त्या पुरगीला जी आता महिन्याचा वादा देतात ना, इकडून तिकडून तिकडून त्या पोराला लय बघडून काढलंय. तर अरे ती पुरगी चढा काय, तुझं लग्न आम्ही दुसरं करू, त्या पुरगीला सोडून टाक. तो फोन करून याचा दिदे मला असं म्हणते, बघ जेवणासाठी मला तडपडायला लागतंय. भा मी म्हणायची दाद्या भात करून खा की, भात तरी करून खा, का करतोयस, मला माहित आहे मी हो हो म्हणतो दिदे आणि खाऊन जातो, काय करणार ना इलाज आहे, अगं मला जमत नाही, मी कधी बनवलं नाही, बाहेरचं परवडत नाही, आणि इकडे येऊन खायचं म्हटलं की इथं येऊन जायचं म्हटलं की मालकाचं रात्री मी पोचतोय आणि वेळ काळ बेकार आहे, करोना वाढलेला आहे, रस्ता कसा, असं म्हणून का नाही जेव्हा जेवणाला मग म्हणायची मी तिकडच्या घरी जा जातो, तिकडं गेलं की पण तीच वाक्य असतं, इकडं आलं की हीच वाक्य असतं की राजश्रीला सोडून दे, तुला दुसरं लग्न करतो. मग म्हणून हे लोकांनी चौतीस वर्षापर्यंत बिना लग्नाचा रा दादूला ठेवला होता, तेव्हा लग्न नाही. जेव्हा गायू पोटात आली तेव्हा त्या राजश्रीला देऊन टाक सोडचिठी.
सोडून टाक, मग तुला दुसरं लग्न करतो. मग इथपर्यंत त्या मुलाला सुद्धा लास्टला टॉर्चर केलंय. तो म्हणत होता काय मला वाटलं माझ्या जीवनात खुशी आली हा, माझ्या जीवनात माझी लक्ष्मी आलेली आहे, मी आता करिअरला लागलोय, तरी पण मला आज मा माझी माणसं बघवना ती त्यांना आता हे काय सुधारलाय म्हणायला लागलेत. तर मी म्हटलं असंच असतं बाबा, अजून तुला खूप काय झेलायला लागलं लागल तेवढ्यातच ते बाबा त्याला खरंच झालं करू ना, आजारी पडला तरी पण सोडली नाही. तर आज लोक तिच्या मुलीला मागं पण लागलेत, बायकोला तर तिचा जीव घेतलाच शेवटी त्याला. आणि रेकॉर्डिंग ऑडिओ क्लिप सगळे आहेत, कारवाई करणारच आहे. बघू आता एका महिन्याची वाद आहे, तर फोन करायचा असला ते इथं तिथं करायचा नाही, मला डायरेक्ट करायचा. आणि मी केलंय तर लई तारख्या सात आल्या सात गेल्या. अहो दुसरा वर्ष चालू आहे, दुसरी दिवाळी आली, दिवाळीचाच वायदा आहे ना, दुसरी आलेली आहे, त्यामुळं विचारपूर्वकच करा. नाव नाही घ्यायचं म्हणताय ना, ठीक आहे, नाव नाही घेत. जेव्हा हदपार झाली, डोक्यावरनं पाणी तर गेलेलं आहे, इथं एवढं राहिलं, एवढं गेलं की मी घेणार आहे, मी थंबनेल लावणार आहे, ठीक आहे. तर चला ह्यांचा विषय सोडून जावई बापू, तुमची एक भीती आहे ना, ह्यांचे जेवढे काढेल ना करामत, जेवढे एवढे ऑडिओ क्लिप मी बरं झालं ते पेनड्राईव्हमध्ये ठेवलं, कारण माझा लॅपटॉप पण वरनं फेकलं ते टेबल पडला, त्यानंतर मोबाईल पण आपले ब हँग होते बंद होते, त्यामुळे स्टोरेज कमी करावं लागतं, व्हिडिओ चालू असतेत ना, त्यामुळे ते पेनड्राईव्हमध्ये सगळे ऑडिओ क्लिप सगळे सगळे काय ठेवलेत पुरावे सगळे ठेवून टाकलेत, कारण असेच मला घटना खूप वाटायला लागली, बरं झालं ते ठेवलेत. तर तुम्हाला सर्वांची भीती लई आहे तुम्हाला की ताई गायूला देऊ नकोस, ताई तुझ्यापाशी ठेव आणि तू देऊ नकोस त्यांच्याकडं कुणाकडं. ताई मला सांगा, मी का लढले असते? दोन वर्ष आईबापांना लढले, माहेरच्या लोकांबरोबर दोन वर्ष लढले, आणि ह्या लोकांचं काय अवकात म्हणजे काय असून पण विचारलं नाही आई वडिलाला. ह्यानी आई गेली लास्टपर्यंत, राजश्री गेली की बोलवा बोलवा सासरच्यांना नाव घेऊन घेऊन सांगत होती. फोन केला तर नाही नाही आम्ही इथं आहे, नाही तिथं आहे, शेवटपर्यंत आले नाही. त्या लोकांना उभं राहून देईन का रस्त्यात? मी दरवाजात, रस्ता माझा इथं आहे म्हटलं की गाव माझं इथं आहे, घर इथं आहे, तर रस्त्यात येऊन देणार नाही मी, रस्त्यात पोचून देणार नाही मी. तर आता तुम्ही कशाला टेन्शन घेताय? तीच तुमच्या जावाई बापू आज फौजी साहेब सांगून गेलेत की सांग सोशल मीडियावर आपल्या यूट्यूब फॅमिलीला, काही त्यांना सोशल मीडियावर माझा मी काय नाही मी हद्दपार करत नाही, नाहीतर मी गैर का म्हणजे आप अपशब्द बोलत नाही की मी मला काय होईल. तुम्ही बिंदास माझे व्हिडिओ नेऊन गा तुम्ही करू शकता, कारण तुमचे असे पुरावे आहेत ना, तुम्ही माझे करू शकता. मी काय चुकेन काय नाही ते पोलिसाला मी बोलीन, ठीक आहे, जिथं कारवाई करायची करू शकता माझ्यावर, तुमचे तुमचे कारण तुमच्या करामतच असे आहेत म्हणून तुम्ही काय हलणार आहे. त्यामुळे हे फौजी साहेबांनी सांगितलेलं आहे. फक्त जे ज्या मनात कमेंट करतात ना, आम्हाला पण वाईट वाटतं की तुम्हाला आमच्या विश्वास नाही का, यांच्याकडे एक रुपया नाही, कुणाच्या मनात असेल की पैशासाठी केलंय काय नाही. गायूचं मी हक्काचं कधीच सोडणार नाही.
कधीच नाही मी. कारण का त्याच्या मी सोडायला काय बाय त्याच्या बाला आणि आईला, मम्मी पप्पाला चांगलं जगून नाही दिलं. ती दोघं काय त्यांची वय ती गेलेत आणि ह्यांना सुखाने त्यांचं घास खायला द्यायचं वे आता. हा, जे काय आहे ती कानू कायदेशीरच जे आहे तीच मी म्हणत आहे. त्यामुळे ना त्यांनी सांगितलं की सांगून दे की बिलकुल अजिबात घाबरायची गरज नाही आणि बिलकुल असं विश्वास नाहीत का विचारा असं म्हणून सांगितलं. विश्वास आहे ना मग शांत राहा की गायू कुठं नाही, गायू इथंच आहे, माझीच आहे गायू, माझ्या आमच्या दोघांचीच गायू आहे. आता जजं जजं ही झालेलं ना सज आमच्यावर ही ही करत होते ना, नाही असं करणार, घेऊन येणार, सगळ्यांचं थंड झालेलं आहे, त्यांना माहीत झालेलं आहे कुठपर्यंत किती कुणाची पावर आहे ती पण मला माहीत आहे. एक कोण फोन करून फोन केला ना आपण, हॅलो कसा आहे तुम्ही, फोनच करत नाही, ओळख ठेवा, नाते तोडायचे नसते तर मुलीचं लास्टपर्यंत फोन ठेवस्तावर तुमचं ना असं चाललंय, गायोशी खेळती तुम्हाला असं मी ओळख देत असती, कोण करत नाही फोन, विचारत नाही. त्या फोनमध्ये सुद्धा मी करते तर विचारत नाही की गायू कशी आहे, मोठी झाली गायू, असं कधी विचारत नाही. आणि त्या लोकांपाशी जबरदस्तीने मी ठेवणार आणि आली तरी दरवाजात उभं का रस्त्यावर येऊ शकणार नाही. असल्या लोकांना घेऊन काय करणार आहे. माझी बहीण लास्टपर्यंत तडपडून तडपडून गेली की त्याच्या हक्कासाठी. चोरानं त्या चोरानं पन्नास हजाराचा फॉर्म भरून घेतला चोर, आणि म्हणतो की आपल्यातलीच माणसं आहेत ती काय खोटं बोलणार आहेत का, पैसे आलेत का विच विचारा भाऊजी म्हणते. तर ते असली असली चोर बसलेत. मग त्या चोरांवरती विश्वास आज कुणा कोण कुणावर विश्वास करत नाही. मी मी कधीच विश्वास करत नाही. आणि माझ्या मुलांना कसं वाढवायचं काय वाढवायचं ती एका आई बापाला चांगलं माहीत असतं आपल्या मुलांना, ठीक आहे. तर त्यांच्या मुला मुलीचं ते करिअर बघतात, पण हिचं कधी बघतेत का नाही. मग का तुम्हाला एवढं कळत नाही? वर्ष संपलं, दुसरं वर्ष संपत आलेलं आहे, एका महिन्याचा वाद आहे, ठीक आहे, ते पण बघते. दोन वर्ष गेलं त्यात काय, एक वर्ष थांबायला, एक महिना थांबायला काय आहे. मग त्यामुळे ना कुणी काळजी करू नका. फोन करतेत इथं तिथं चाललेलं आहे की आमचं नाव घेऊन, नाही नाव घेत. ऑडिओ क्लिप हे खूप आहे, तुम्हीच बोललेले, तुम्ही नाही ऐकलं की मला तर मजबुरन टाकावं लागणार आहे. तुम्ही हद्द केलं की झालं माझं क्रॅक सटकलं, मी टाकून दिलं, असं असतं माझं. आणि ती पण मी काय कायदेशीर असतं आपलं, असं नसतं की खोटं काय. तुमच्या आवाज तुम्ही ओळखणार, तुमचे फोटो, राजश्री काय बोलते, राजश्री नाते काय ठेवलंय, राजश्री नात्याचं नाव घेऊन पण बोलत आहे तुमच्या बरं, मग ती सगळ्यांनाच कळणार. त्याच्यानंतर मी माहिती देणार ही व्यक्ती ही असं आहे. तर चला तुम्ही नका गायीची काळजी करू, आई आहे त्याचं पप्पा आहेत खंबीर. अरे नोबिता लावते बरं का.
नोबिता लगालो.
तर चला माझा आवाज जरा बसलेला आहे खूप, म्हणजे खूप. त्या आवाजाला का नाही चहा आई थंड झाला का काय माझा चहा. तर <coughs> या प्या प्याला गाई राणीला खवा देते, ठीक आहे. तर चला, सोनू पिलूचा अभ्यास चाललाय. तर अजिबात तुमच्या मनात असलं डाव ठेवू नका की गायूबद्दल. तर विषय मी गायूचा काढून टाळून ठेवायला सांगते. व्हिडिओ टाकला का नाही, गाईचा विषय काढून टाका. त्यात का नाही येतच काय ना काय. हा, आता काही मोठी होत चालली, समजदार होत चालली, तिचा टॉपिक तिचं ही. आणि तो दिप्या म्हणतोय ना, दाताडा तोंड धुवून घे थोडंसं. तो म्हणतोय ना की फो व्हिडिओ टाकायला मना केलं होतं. अरे तुझ्या औकात आहे का? तू कधी बोललास पुरगीबद्दल? आणि पुरगीबद्दल बोलण्याचं तुझी औकात आहे का? राजश्रीची ऑडिओ क्लिप वाजली तुला, तुला काय र म्हणू, लई ऑडिओ क्लिप तू तू बोलल्याला तू बोलल्याला सुद्धा आहेत लय. तर ही हे जी औकात आहे का गायूला नाही दाखवणार? अरे माझी मुलं आहेत, मी कशी वागवायची, कशी मोठी करायची ती माझी मी बघते. तुझं सु स्वतः वळण व्यवस्थित, आता म्हातारा झालाय थेरडा, तर व्यवस्थित वळण पहिलं स्वतःला लाव. दुसऱ्याच्या बायांना नजरेनं, स्त्रियांना बघतोस ना की असं कुठल्या घाण नजरेनं, ती नजर थोडा चाललायच आता काठी पकडायला, ती नजर थोडी सुधरव. आणि काय आम्हाला शिकवतोयस, घेऊ नकोस की तुझं का जळतंय र वै दिप्या, तुझं का जळतंय? तर चला, ह्यांची काढायला एवढी करामत कमीच आहे, ह्यांचीच काढायची राहिलेली अजून आहेत लय. आता तर हिदा एक पैसा पण काढला नाही, सुरुवात होती. थांबाय म्हणते तर थांबते बरं का, थांबते, थोडं थांबते. काळजी घ्या, धन्यवाद.